नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निरंजन स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही. असे कुठले शेतकरी आहेत की ज्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता इथून पुढे मिळणार नाही किंवा त्यांचा जो हप्ता आहे तो तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे, ते असे कुठले शेतकरी आहेत त्याची पूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की असे कुठले शेतकरी आहेत की जे पीएम किसान योजनेचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार नाही किंवा तात्पुरता त्यांचा हप्ता हा थांबवण्यात आलेला आहे. तर आता आपण जाऊयात पीएम किसानच्या साईटवरती. pm kisan yojana या साईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला सगळ्यात पहिले इथे दिसेल पीएम किसान सन्मान निधी या पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर मित्रांनो इथे इम्पॉर्टंट नोट आली आहे. इम्पॉर्टंट नोट हे बघू शकता, इथे इम्पॉर्टंट नोट आहे आणि इथे खाली एक्झाम्पल सहित तुम्हाला दिलेला आहे. हे बघा, इम्पॉर्टंट नोट हे पूर्ण इंग्रजीमध्ये दिलेलं आहे. तर आता याला आपण मराठीमध्ये कन्वर्ट करून घेऊ. जर तुम्हाला इंग्रजी कळत नसेल तर आपण मराठीमध्ये कन्वर्ट करून घेऊ. तर ही माहिती मराठीत पुढील प्रमाणे आहे. तर यामध्ये असं आहे की कृषी विभागाने पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक सूचनांनुसार वगळल्या जाणाऱ्या निकषांमध्ये बसणाऱ्या काही संशयित प्रकरणाची ओळख पटवली आहे. यामध्ये उदाहरणार्थ असं आहे की ज्या शेतकऱ्यांनी एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमीन मालकी हक्क मिळवला आहे, म्हणजेच काय, असे शेतकरी ज्यांनी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जमीन घेतली आहे, विकत घेतली आहे किंवा मालकी हक्क मिळवलेला आहे. दुसरं कारण असं आहे, अशा प्रकरणांचा समावेश आहे जिथे एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे. उदाहरणार्थ पती पत्नी दोघांनाही याचा लाभ मिळत आहे किंवा प्रौढ सदस्य असतील आणि अल्पवयीन सदस्य वगैरे यांना काय आहे याचा लाभ मिळत आहे. म्हणजे काय, जर एकाच घरातील एकाच कुटुंबातील दोन व्यक्तींना म्हणजे पती पत्नींना जर याचा लाभ मिळत असेल तर अशा शेतकऱ्यांचा जो हप्ता आहे तो तात्पुरता काय केलेला आहे, थांबवण्यात आलेला आहे. तर आता खाली एक नोट दिली आहे परत की अशा प्रकरणातील लाभ भौतिक पडताळणी पूर्ण होईपर्यंत तात्पुरते थांबवण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी आपली पात्रता स्थिती पीएम किसान संकेतस्थळ किंवा मोबाईल ॲपवरील नो your status सुविधा किंवा किसान ई मित्र चॅटबॉट वर तपासावी. तर ही एक महत्वाची इम्पॉर्टंट नोट सर्व शेतकरी मित्रांसाठी होती. तर ही एक अशी इन्फॉर्मेशन आहे जी सर्व शेतकऱ्यांना माहित असणं गरजेचं आहे, कारण पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे, परंतु असे काही शेतकरी होते की त्यांचा जो हप्ता आहे तो तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. त्याची काही नोट, त्याचे काही रिझन्स किंवा कारण मी इथे तुम्हाला सांगितलेले आहे. तर मित्रांनो हा होता एक महत्वाचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल की आपला हप्ता हा का थांबवला गेलेला आहे किंवा आपल्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा का नाही झालेला आहे. तर मित्रांनो आपण इथेच थांबूयात, परत भेटूयात एक नवीन विषयासह आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.